आज 15 ऑगस्ट रोजी अहमदपूर चाकूर तालुक्यातील कोळी बांधवांनी अहमदपूर लातूर महामार्गालगत शिरूळ ताजबंद जवळील तलावात आपल्या आरक्षणाच्या विविध मागण्यांसंदर्भात जलसमाधी आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या जलसमाधी आंदोलनास अहमदपूर चाकूर विधानसभेतील अनेक राजकीय मंडळींनी आपली उपस्थिती दर्शवली. या आंदोलनास आपला पाठिंबा दर्शवला. अहमदपूर चाकूर विधानसभेचे इच्छुक अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांनी आंदोलनकर्त्या कोळी बांधवांस आपला पाठिंबा दर्शवित कोळी बांधवांसोबत त्यांच्या लढ्यात सामील होऊन त्यांच्या मागण्यासंदर्भात उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाठपुरावा करणार असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले. आज या झालेल्या आंदोलनास अहमदपूर चाकूर तालुक्यातील हजारो कोळी बांधव व महिला उपस्थित होत्या.
ऑन the record बोलणार आहे.
आता या ठिकाणी हे कोळी समाजाचं आंदोलन सुरू आहे.
मराठवाडा हा हैदराबाद राज्याचा एक पूर्वी प्रांत होता आणि हैदराबाद राज्यामध्ये कोळ्यांच्या अनेक जाती असल्या तरी या राज्यामध्ये दोनच आहेत.
या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर या कोळी समाजाच्या मागण्यांच्या संदर्भाने उत्तमराव वाघ प्रतिष्ठान आणि तुमची वैयक्तिक उत्तमराव वाघ म्हणून काय प्रतिक्रिया
एक तर महादेव कोळी आहे आणि मल्हार कोळी आहे.
हे बघा, आज जे हे आंदोलन आहे आपल्या कोळी बांधवाचं आहे आणि ह्या आंदोलनाला उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचा जाहीर पाठिंबा आहे.
जमातीच्या यादीमध्ये मराठवाड्यामध्ये
आज जे आपलं हे सरकार आपल्या महाराष्ट्रात आहे, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला मूर्ख बनवण्याचं काम करत आहे. आता जनतेने सुद्धा ओळखायला पाहिजे की बाबा यांनी समाजावर किती अन्याय करत आहेत आणि हा कोळी समाज जो आहे पूर्ण मागासलेला आहे. ब्रिटिशकालीन इतिहासामध्ये सुद्धा या समाजाची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. पण आजचं हे जे सरकार आहे फक्त प्रत्येक समाजाला मूर्ख बनवायचं काम करत आहे. तरी प्रत्येक समाजाने जे महादेव कोळी समाजाचे लोक आहेत, जनता आहेत, त्यांनी एकजुटीची ताकद लावून या सरकारविरुद्ध लढा उभार करायला पाहिजे, ही माझी प्रेमळ इच्छा आहे. आणि त्या कोळी समाजाच्या समाजाला माझा जाहीर पाठिंबा मी माझ्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचा देतो. आणि मी जेव्हा आमदार होईल, जेव्हा विधानसभेत तुम्ही पाठवसाल, त्या ह्या महादेव कोळी समाजाबद्दल मी माझा आवाज उठवायचं काम करेल. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.